मेथीचा सीझन चालू आहे, परंतु रोज रोज मेथीची भाजी आपल्याला खायला कंटाळा येतो. म्हणूनच आज आपण मेथीची भाजी परंतु जरा वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. तर ही भाजी खायला तेवढीच टेस्टी आणि दिसायला सुद्धा तेवढीच आकर्षक दिसते. रेसिपी खूप सोपी आहे, डिटेलमध्ये दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. मेथीची भाजी बनवण्यासाठी मी इथे दोन वाटी मेथी चिरून घेतलेली आहे आणि सोबतच अर्धी वाटी कोथिंबीर देखील बारीक अशी चिरून घेतलेली आहे. मेथीची भाजी घेताना देठाकडील बाजू थोडी कमी घ्या. सोबतच आपण घेतलेला आहे एक वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी गव्हाचे पीठ. आणखीन काही जिन्नस लागणार आहेत, तर त्यामध्ये घेतलेला आहे एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ, एक चमचा लिंबाचा रस, अगदी चिमूटभर सोडा, दोन चमचे अद्रक आणि मिरचीचा ठेचा आणि दोन तीन चमचे तीळ घेतलेले आहेत. तर या सर्व साहित्यापासून आपण सुरुवातीला मेथीचे कोफ्ते तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मोठ्या बाउलमध्ये घेतलेले दोन्ही पिठे टाकली आणि भाजी देखील टाकून घेतली. भाजी टाकल्यानंतर त्यामध्ये चिरलेली कोथिंबीर टाकली, तीळ, हळद, लाल तिखट, मिरचीचा ठेचा टाकून घेतला आणि लिंबाचा रस देखील यामध्येच टाकला. नंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घेतले आणि अगदी चिमूटभर खायचा सोडा टाकायचा आहे. हे सुरुवातीला सर्व साहित्य हाताने व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. मेथीच्या भाजीतून थोडे पाणी सुटते, त्यामुळे अगोदर पाणी न टाकता हे पीठ मळून घ्यायचे आणि नंतर जसे लागेल तसे थोडे थोडे पाणी टाकून आपण याचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने ते गोळा तयार करून घेतला आणि लगेचच हाताला थोडे तेल लावून या पद्धतीने कोफ्ते तयार करून घेतलेले आहेत. मी इथे कोफ्ते थोडे गोल करून असे हाताने चपटे केलेले आहेत. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही याला लांबट आकार देऊ शकता. तर या पद्धतीने मी इथे सर्व कोफ्ते तयार करून घेतले. हे कोफ्ते आपण नंतर तळून घेणार आहोत. तर त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतले आणि आता ह्या तापलेल्या तेलामध्ये आपण कोफ्ते तळून घेऊ. तर कोफ्ते तळताना मीडियम टू लो गॅसवरती आपण हे तळून घ्यायचे आहेत, कारण गॅस मोठा केला तर कोफ्ते आतून व्यवस्थित तळले जाणार नाहीत. तर या पद्धतीने मी इथे हे कोफ्ते तळून घेत आहे. या कोफ्त्याची भाजी खूप टेस्टी होते आणि मेथीची भाजी रोजच खायचा मुलांना कंटाळा येतो. तर घरातील लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. अगदी घरी पाहुणे आल्यानंतर सुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता.
तर या पद्धतीने मी इथे सर्व कोफ्ते तळून घेत आहे. अशा छान छान साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. सर्व कोफ्ते तळून झाले. आता आपण भाजीची तयारी करू. त्यासाठी दोन इंच अद्रक, आठ ते नऊ लसूण पाकळ्या, थोडे खोबऱ्याचे काप आणि मोठा एक कांदा उभा लांबट आकारामध्ये कट करून घेतलेला आहे आणि त्यासोबत अर्धा टोमॅटो चिरून आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर टोमॅटो चिरताना त्यामधील बिया काढून टाका. नंतर गॅसवरती तवा गरम करून सुरुवातीला खोबऱ्याचे काप आपण गुलाबी रंगावर परतून घ्यायचे आहेत. खोबरे भाजल्यानंतर बाजूला काढून त्याच तव्यामध्ये आपण उभा लांबट आकारामध्ये कट दिलेला कांदा भाजून घेऊ. तर कांदा भाजत असताना त्यामध्ये अगदी एक चमचा तेल टाकून गुलाबी रंगावर येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजल्यानंतर त्यामध्येच घेतलेल्या लसूण पाकळ्या आणि अद्रक टाकून अगदी दोन मिनिटांसाठी परतून घेतले आणि नंतर त्याच कांद्यामध्ये टोमॅटो देखील टाकून एक मिनिटासाठी परतून घेतला. कांदा देखील गुलाबी रंगावर व्यवस्थित भाजल्यानंतर थंड करण्यासाठी काढून ठेवू. तर खोबरे आणि कांदा व्यवस्थित थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमधून याची पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरे वाटून घ्यायचे आहे, कारण खोबरे आणि कांदा एकत्र टाकला तर खोबरे चांगले वाटले जात नाही. म्हणून खोबरे सुरुवातीला वाटल्यानंतर त्याच खोबऱ्यामध्ये आपण भाजून घेतलेला कांदा टोमॅटो टाकणार आहोत. तर कांदा टोमॅटो टाकून आपण याची व्यवस्थित अशी पेस्ट तयार करून घेतली. तर या पद्धतीने इथे कांदा खोबऱ्याची पेस्ट तयार झालेली आहे. भाजी बनवण्यासाठी सोबतच आणखीन आपल्याला काही जिन्नस लागणार आहेत ते पाहू. त्यामध्ये लागणार आहे एक चमचा जिरे, पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग आणि कमी आंबट असलेले दोन चमचे दही. सोबतच एक चमचा चिकन मसाला, एक चमचा गरम मसाला, चार पाच हिरव्या मिरच्याचे तुकडे आणि दोन तीन चमचे लाल तिखट आणि दोन तीन तमालपत्र. आता भाजी करून घेऊ. तर गरम कढईमध्ये तीन चमचे मी तेल इथे वापरलेले आहे. तेल कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. तेल चांगले तापल्यानंतर सुरुवातीला जिरे टाकून तमालपत्र टाकून फोडणी देऊन घेऊ आणि नंतर कांदा टोमॅटोचा मसाला आपण तळून घेणार आहोत. तर तयार केलेला सर्वच मसाला मी इथे वापरलेला आहे. हा मसाला अगदी कमी गॅसवरती आपण परतून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित तळल्यानंतर तो तेल सोडायला सुरुवात करतो. सोडलेल्या तेलामध्ये आपण मिरची टाकून ती देखील एक मिनिटासाठी भाजून घ्यायची आहे. मिरची भाजल्यानंतर त्यामध्ये आपण चिमूटभर हिंग टाकू, त्यानंतर हळद आणि घेतलेले सर्व जिन्नस आपण इथे टाकून घेणार आहोत. सोबतच एक चमचा चिकन मसाला, एक चमचा गरम मसाला आणि लाल तिखट चवीप्रमाणे टाकायचे आहे. लाल तिखट टाकल्यानंतर आपण हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे.
सर्व मिश्रण व्यवस्थित एक मिनिटासाठी परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण फेटून घेतलेले दोन चमचे दही वापरलेले आहे. हे दही अजिबात आंबट नाही. दही जर आंबट असेल तर फक्त एकच चमचा वापरा. मसाल्यामध्ये दही टाकताना सुरुवातीला ते फेटून घेऊनच टाकावे, नाहीतर असेच दही टाकले तर मसाल्यामध्ये ते फुटल्यासारखे होते. तर व्यवस्थित असे दोन तीन मिनिट हे मिश्रण आपण सतत असे ढवळून घ्यायचे आहे, म्हणजे एकसारख्या प्रमाणात परतून घ्यायचे. दही मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामधून तेल रिलीज व्हायला सुरुवात होते. तर या पद्धतीने इथे आपला मसाला तळून झालेला आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घेतले. आपण सुरुवातीला कोफ्ते बनवत असताना त्यामध्ये देखील मीठ वापरलेले आहे. इथे देखील मीठ आपण अंदाज घेऊन वापरायचे आहे. तर मी इथे एक चमचा मीठ टाकून घेतले. हे मसाले व्यवस्थित तळायला पुरेसा वेळ देणं गरजेचं आहे. तर चार ते पाच मिनिटं हे मसाला व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण इथे आपल्या अंदाजाने लागेल असे पाणी वापरायचे आहे. तर मी इथे एकूण तीन वाट्या पाणी वापरलेलं आहे. तर हा रस्सा बनवताना थोडा पातळच बनवून घ्यायचा, कारण आपण यामध्ये कोफ्ते टाकून घेणार आहोत. ते टाकलेले कोफ्ते नंतर यामधील रस्सा शोषून घेतात, त्यामुळे सुरुवातीलाच आपण हा रस्सा घट्ट ठेवायचा नाही. तर मी इथे तीन ते साडेतीन वाटी पाणी वापरलेलं आहे. तर हा रस्सा दोन ते तीन मिनिट चांगला शिजल्यानंतर त्यामध्ये चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली आणि असेल तर थोडी कसुरी मेथी देखील एक चमचा हातावर चुरून यामध्ये तुम्ही वापरू शकता. तर या शिजलेल्या भाजीमध्ये आपण तयार केलेले कोफ्ते सोडून घ्यायचे आहेत. हे तळून घेतलेले कोफ्ते असेच खायला सुद्धा खूप छान लागतात. तर तुम्हाला हवे तेवढे कोफ्ते या रश्श्यामध्ये तुम्ही सोडून घेऊ शकता. या भाजीमध्ये आपण हे कोफ्ते अगदी दोन ते तीन मिनिट शिजवून घेतले तरी चालतात. तर भाजी शिजल्यानंतर यामध्ये वरून एक चमचा फेटून घेतलेली साय वापरायची आहे. तर साय टाकल्यानंतर अगदी एक मिनिटातच गॅस बंद करून घेतला तरी चालेल. तर या तर या भाजीला जसा जसा वेळ जाईल तशी तशी ही भाजी घट्ट होत जाते, त्यामुळे सुरुवातीला याचा रस्सा थोडा पातळ ठेवला तरी चालतो. तर या पद्धतीने ते आपला मेथी कोफ्ता झटपट तयार झालेला आहे. तर त्या त्या सीझनला त्याच त्याच भाज्या भरपूर प्रमाणात खाऊन घ्याव्यात असं म्हणतात. तर सध्या मेथीचा सीझन चालू असल्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीने आपण मेथीची भाजी खाऊ शकतो. तर हा मेथी कोफ्ता दिसायला जेवढा सुंदर दिसतो तेवढाच टेस्टीसुद्धा लागतो. या मेथीच्या सीझनला हा मेथी कोफ्ता जरूर करून पहा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.